बरोबर आहे रे.
कंबर लाव, कंबर लाव, कंबर लाव संदेश. तिथे तिरके कंबर. अंगावर नाही जायचं, पक्क थांब.
अंगावर गेल्यामुळे बसले बरं का. कुस्ती करत राहा रे संदेश, कुस्ती करत राहा. हा बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. ए फिट बस रे संदेश, फिट बस. Open.
Open sir, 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 open.
थांबा, ते मुवमेंट होऊ द्या. हा दम आहे, चल चल कुस्ती करत राहा. हा गडबड कर नको संदेश, काय नाही फरक पडत. हा बरोबर आहे, एक ऍक्शन पाहिजे फक्त आपल्याला आता, गडबड कर नका फक्त. यस बरोबर आहे, बरोबर आहे. ब्लेड अप, ब्लेड अप, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
शाबास,
दाब माग, बरोबर आहे, माग जाऊ दो.
पक्की मार रे.
बगल डुब करतो बरं का तो, माग नका.
दुखतंय sir,
गोल फिर, गोल फिर,
sir head up,
गोल फिर.
शाबास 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 सर हेड अप.
हात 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 हात. बगल डुब करतोय बरं का संदेश,
दमलाय संदेश, कुस्ती चालव बाळ पक्क.
संदेश बगल डुब करतोय तो.
खाली गुद दुखतं ते.
हा माग नको सरू, माग नको सरू.
एक एक एक
एक एक सालतूची गडबड कर नको, फक्त दोन जाऊ नका देऊ.
वर खाली पलीकडे खाली वर झोल्या दे खाली,
तो दमतोय, दमलाय तो.
झोल्या दे, झोल्या.
ए बरोबर आहे, लक्ष देऊन, लक्ष देऊन. अक अक गेला, बरोबर आहे. अक अक लक्ष देऊन, लक्ष देऊन, लक्ष देऊन.
फक्त स्कोर नको उद्या आता. एक एक ऍक्शन पक्की. कुस्ती चार मिनिटं चालव बा पक्की.
बरोबर आहे. हा yes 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 yes. चाल, सोड नको. आत घे, आत घे, आत घे. यस, बाहेर मार, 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 मार. जातोय, मार जातोय.
चल चल लवकर लवकर लवकर.
बघ, हात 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 सर, हात सर, हात. बरं का? हा बरोबर आहे, बरोबर आहे.
चल आतून परत.
एक हा yes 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 sir sir
शाबास
yes. Okay लागाव. बरोबर आहे, बरोबर आहे.
चल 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 चल.
यस यस यस. जातोय, जातोय, जातोय.
कर मागाचं कर परत.
मागाचा. Yes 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 yes.
चल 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 चल. हे झालं झालं झालं
Okay, एकदा एकदा एकदा.
झालं की बाळ मागे मागे झालं झालं की इकडं माग.
यस. ए एक मुवमेंट मागाची. एक एक जातोय, जातोय. एक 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 एक. ए कुस्ती करायची रे.
ए बरोबर आहे, काय नाही काय नाही, बरोबर आहे. चालतो बोलतो मारीन, चालतो बोलतो मारीन, बरोबर. बगलटूप करतोय तो, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. गडबड नाही बरं का, आपण लीडला आहे, आपण लीडला आहे, गडबड नाही बरं का. नंतर स्कोर आपला आहे. गडबड नाही, गडबड नाही, गडबड नाही, गडबड नाही. माग नका सरू, माग नका सरू, गोल फिर, बरोबर आहे. माग नका सरू, येस, नाही बरोबर आहे. ए ए चाळीस सेकंद, चाळीस सेकंद, कुस्ती कर. दोन जास्त येतं. चाळीस सेकंद, बरोबर आहे, बरोबर आहे, हक बरोबर आहे. हात घाला आतून, बसाव बसाव, यस, बरोबर आहे. मार मार, बरोबर आहे. एक मारायचं आहे, बरोबर आहे. मार एक, ए एक करायचंय. जातोय जातोय, अंगावर नका येऊन देऊ. ए शेवटचा पॉइंट आपला आहे बरं का. गरज नाही, गरज नाही, बसाव. यस यस, काय गरज नाही, जपून, काहीच नाही, काहीच नाही, बरोबर आहे. काहीच नाही, काहीच नाही, बरोबर आहे. काहीच नाही, गरज नाही, गरज नाही, गरज नाही. यस.
खांद्यावर घेऊ.
कोण बघायला.
शाबास बेटा.
प्रथमेश वाघमारे, पुणे शहर.